काँग्रेस नेते ओलान्सिओ सिमोइस यांनी वीज मंत्री सुदिन ढवळीकर यांच्या चार टक्के वार्षिक वीज दरवाढ योग्य असल्याच्या विधानावर टीका केली आहे. पाच वर्षात वीस टक्के दरवाढ ही गोव्याच्या सहा पूर्णांक चौतीस टक्के महागाईच्या पार्श्वभूमीवर स्वीकारार्ह नाही असं सिमोइस म्हणाले. त्यांनी दरवाढ ताबडतोब रद्द करावी तसंच वेर्णा सबस्टेशनची त्वरित सुधारणा करण्याची आणि नूतनीकरणीय ऊर्जा क्षेत्रात गुंतवणूक करण्याची मागणी केली आहे.
आयज जे गोंयचे सरकारान जे पावर टॅरीफ पळय आसा ते चार पर्संट पळय वाडयला आनी हे चार पर्संट एन्युअली वाडयला, which means for the next five years every year चार पर्संटाचो पावर टॅरीफ वाडटलो आनी at the end of five years more than twenty percent hike जातलो इलेक्ट्रिसिटी बिलाचेर. आनी ऑन कॉन्ट्ररी आमचो जो पावर मिनिस्टर आहा सुदीन धावलेकर, तो म्हणटा की हे बारीक हायक म्हणून. I want to draw to the attention of the power minister Sudin Dhavalikar की हे चार पर्संट पळय आसा ते बारीक लोकांक, कॉमन मॅनाक त्रास जाता. कित्याक आयज पळय गोंयान पळय इन्फ्लेश इन्फ्लेशन रेट पळय आसा is the second highest in whole India, which is almost six point thirty eight percent. आयज फ्यूल टू फूड सगळे आयज म्हारग जालेले आसा. आनी आमी आयज पळयलेले आसा की कोर्ताली कॉन्स्टिट्युएन्सीन स्पेशली पळयलें जाल्यार, and this is the scenario in entire Goa, की दिसाक पांच पाटी तरी लायट वयता. आतां हालींच हांव प्रेस पळय घेता तेन्ना कासावली फोन मारलो, थिंगा लायट ना. म्हणल्यार दीस रात लोकांक त्रास जावप, स्पेशली बिझनस लोकांक आनी त्रास जावप, कित्याक they have to use generator, diesel, additional cost जाता. इन एडिशन टू that जे पळय पावर कट जाता ते फ्लक्च्युएशन जाता, वोल्टेज वयर सकयल वयता आनी तेका लागून आमचे एप्लायन्सीस लासता, लायक फ्रीज, एसी, अशें करून हे सगळे लासून वयता. So loss burden for the common man. आनी सरकाराक हे चार पर्संट हायक म्हणटा मिनिमम. आतां आमी कोर्ताल्यान we have seen की थोडे इलेक्ट्रिसिटी पोल्स पळय आसा ते आयनाचे आसा आनी ते कोळोम जावन काबार जालेले आसा, पूण ते ऑलमोस्ट पडपाक गेल्या, थिंगा सरकार रिप्लेस करना. We have seen now even the sub station in Verna, जो वन टेन केवीचो पळय लायन आसा तो ऑलरेडी ओवरबर्डन जालोलो आसा. तेका एडिशनल आमकां लायन जाय आशिल्ली सेपरेट. जे सब जे ट्रान्सफॉर्मर आसा ते फकत फोर्टी केवीचो जाय, तो डबल जावपाक जाय आशिल्लो. जो कंडक्टर्स पळय आसा, जे H T L S conductors पळय आहा, तोय कमी आहा. We need double power, कित्याक हे जे पळय स्लॅक पळय जाता, जे पळय पावर ड्रॉप जाता, ते एंड युजरांक त्रास जाता. सो आमी सरकाराक मागता की जेन्ना तुमी हे हायक वाडोवपाक सोदता, पयले तुमचे बेसीक इन्फ्रास्ट्रक्चर पळय आसा ते सुवातेर घाला. We do not have underground cable also.